असं कॅमेरा फिरून ठेव, नाचू द्यायला लागलं.
तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज डे आहे सॅटर्डे. तर अचानक आमचा प्लॅन ठरला की फिरायला जायचं Farmhouse ला. तर मग अचानक म्हटलं तर तुम्हाला काय Farmhouse अचानक भेटणार नाही आहे, कारण का सॅटर्डे संडे आधीच बुकिंग असते, तुम्हाला माहिती आहे. मग आम्ही कसं पहिलं फिरायला वगैरे Farmhouse ला वगैरे गेलेलो, म्हणून तर आम्हाला तिकडून असं इकडून तिकडून कॉन्टॅक्ट फिरून वगैरे आम्हाला ते Farmhouse आता भेटले, म्हणजे प्रायव्हेटच भेटले, मस्त एकदम प्रायव्हेट, कोण पब्लिक वगैरे नसेल, आपली पब्लिक असणार तर एकदम एन्जॉय करणार. आणि मग फक्त जाऊन तिथं आम्हाला ॲक्च्युली बघू तेव्हा समजेल की Farmhouse कसं आहे. आणि आता आमचं चेकिंग आहे आता 5 PMला आणि वाजले 3, 3:15. जर आता अजून आपली पब्लिक येण्याची वाट बघतोय मी, त्यांचा कॉल आल्यावरती इथून लगेच फटाफट इथून निघणार आहे.
1 hour later.
तर हाय गाईस, आम्ही जस्ट आता Neral स्टेशनला पोचलो आहे. तर आता बघूया Neral स्टेशन बघा पाहिजे, बाकीची पब्लिक येते आता आणि ट्रेन पण आली आताच.
A few minutes later.
हां, मी परत येणार आहे पाठी. तुम्ही नाही काय एकटं येणार आहे? तर फायनली पोचलो आम्ही Dhamani resort and farm house.
एकच नंबर आहे रे.
तर हाय गाईस, आता आम्ही इथंच जस्ट पोचलो आहे आता धामणी Resort ला. बघू शकता मागच Dhamani resort farm and resort, हे बघू शकता एकदम नेचर कसलं कडक आहे रे डोंगर. तर असं आहे.
चला तर मग आतमध्ये जाऊया. हे गार्डन गार्डन एरिया इकडे लाईट बीट सगळ्या मारले आहेत मस्तपैकी. इकडे पण पाहू शकता, हे असं सगळं आहे.
रेड लाईट करून लाल लाल करून.
हे पार्किंग आहे इथे. हा स्विमिंग पूल इथे एक आहे आणि त्या तिथे एक आहे बॅक साईड, तिथे आतमध्ये एक आहे. हा एक रूम आहे. हा इकडे गार्डन आहे, आंब्याचं झाड आहे. इथं पूर्ण माउंटन आहे इकडे पूर्ण. आता दिसत नाही, काळोख झालं आहे. मॉर्निंगला सकाळी मस्त दिसेल. एक इथे एक रूम आहे आणि पुढे दाखवतो तुम्हाला यांचं किचन दाखवतो. किचन ते डायनिंग टेबल आणि इथे पण आहे. हे वर खाली पूर्ण आहे. सुख हा काय रे?
हो, मग तेच तर दाखवलं.
पालना पालना आहे सुयोग आपला भाई. इथं रिव्हर आहे या साईडला, तर आता दिसणार नाही इथे, आलो काय पूर्ण. मॉर्निंगला मस्त दिसेल. इथे माउंटन आहे पूर्ण दिसतंय एकदम डोंगर. इथे एक समोर एक Farmhouse आहे. हे बॅक साईड आहे पूर्ण. हे वरती डायनिंग टेबल बघ वरती आहेत, खाली पण आहेत वरती पण आहेत. हा पूर्ण गार्डन आहे. ब्लू लाईट मारली पूर्ण, मस्त दिसतंय. आणि ते दोन आहेत स्विमिंग पूल बघू शकता. हा एक आहे छोटा इथे आणि तिथे एक मोठा आहे, दाखवला पहिलाच. इकडे एक रूम आहे आणि हा फणसाचं झाड आहे, हा फणस पण झाले. अजून एक रूम दाखवतो. एक आमची रूम आहे, एक रूम भेटले आणि दुसरी दाखवतो. दुसरी मोठी डॉर्मेटरी भेटली, म्हणजे त्याच्यात 10 to 15 peoples आरामात येऊ शकतात. हे काय आमचं हा म्हण्या आयटमशी बोलतोस काय?
नाही.
छोटाच आहे प्रॉप बनवू. निखिल पण आला आपला, माया बसले. सुयोग शेठ काय रुमाल बिमाल घेऊन फिरतोय? चला असा तर आहे.
1 hour later.
ए नाही
जॉनी ऐन भरात आले मस्त अंगोरी रात प्याले मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा गुलजार नाच देखणी नखरे लचक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभाना, नाच नाचून आला ग थकवाना. निशाणा
ए रिंकेश,
तुला दिसला ना,
माग मोर फिरतोय.
पाऊस झाला, धीर धीर करी मदनाचा वारा, गेला सजना गेला निशाणा
हे काय? ए आपली
तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर.
ए नाच.
1 hour later.
तर हाय गाईस, आता वाजले 11. आमचं जरा इथं पार्टी वगैरे झालेलं आहे आता, जस्ट लंच चालू आहे.
तर बघू शकता असं आहे.
ए
ए बाबा, माझ्या भावाला दे.
हॅलो. नाही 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 नाही, काय जरा अरे असेच जरा मी
आपल्या टेबलावर जाऊ नको त्याने फक्त.
बाई.
तुला कोण टुर्नामेंट.
काय बघ. जेव ना तू, जेवत का नाही?
15 minutes later.
गाणी गाणी गाणी. एकटीच नाच. ए, चल चले. गाणी. ए, दुसरी लाव, दुसरं लाव.
The next day.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. जर आता जस्ट आम्ही उठलो आहे, फ्रेश होऊन जरा मी बाहेर आलो आहे Farmhouse च्या गेटजवळ, बघू शकता. आणि आता वाजलेत 9 वाजलेत. आणि काल रात्री पण आम्हाला झोपायला म्हणजे 4, 5 का 6 वाजले झोपायला. आणि मग अजून पब्लिक अजून आपली झोपले, अजून अर्धी पब्लिक झोपले, अर्धी अर्धी आता जस्ट उठले. तर मी जरा इथे Farmhouse चा जरा बाहेरची टुरिंग करायला आले तुम्हासाठी दाखवण्यासाठी, कारण का रात्री आम्ही लेट आलो, म्हणजे सगळा काळोख झालेला, तेव्हा काय इथं काही दिसतच नव्हता, म्हणजे एवढा काही दिसत नव्हता. तर आता थोडंसं म्हटलं तुम्हाला दाखवावं, कारण का रात्रीचं थोडं दिसलं नाही, म्हणून आता जरा दाखवतो कसं आहे बाहेरून. तर हे असं आहे, हा गेट आहे आणि दिस साईड रोड, इथून इंटर डायरेक्ट विला. पूर्ण माउंटन एरिया आहे, एकदम ग्रीनरी. जर रेनी सीझनमध्ये आलात तर पूर्ण इकडे एकदम भारी दिसेल. चल तुम्ही
आतमध्ये दाखवतो तुम्हाला जाऊन. गेट आहे एकदम, जस्ट एंटर. अजून काम
चालू आहे, बघू शकता इथे. इथं आपली पब्लिक आहे आतमध्ये. आता बघ, आता बघ, आता बघ.
हे आपलं बेडरूम होतं मगाशी. उठलेलं आहे का अजून? उठलेलं आहे. हे बघा अजून झोपले तर. इथे एक झोपला, इथे एक, अजून इथे एक, वरती एक, दोघ जण. उठव उठव, वाजले किती? आता हे रूम आहे. जशी आपल्या रूम होती रात्री, हे असं आहे पूर्ण Farmhouse, बघू शकता. वरती माउंटेन आहे पूर्ण. हे स्विमिंग पूल आहे इथं, दोन आहे स्विमिंग पूल, एक त्या साईडला पण आहे. यांचं तर चेकआउट होतं यांचं दोघांचं. हा इथं गार्डन प्ले एरिया आहे. हा किचन एरिया या साईडला. बाकी सेम रात्री दाखवल्यावर होतं तुम्हाला इथेच. हे बघ, ही एक आमची रूम आहे इथे. अगदी पब्लिक उठले आता. एक स्विमिंग पूल इथे एक आहे. हे बघा, हाईटपेक्षा केस मोठे त्याचे. हा एक इथे एक स्विमिंग पूल आहे, दिस साईड एक. आणि कसं मस्त आहे एकदम Farmhouse. तुला नंतरला यायचा चल. आता हा डुक्कर बसलाय.
1 hour later.
पकडला. ये या. नक मारणार ते. ये या.
काय गोल बाबा एवढं वाटत मार. हा माहिती आहे गाडी जा तुझं इथे इथे या बटी पुढे हा काय खोल थोडे पुढे एवढा खत पाणी येईल. मार मार मार. हा ये पकडला नंबर ये दाबून टाका तुला ते नका वाढले ते लावला इथे.
टाकते टाकते
मी घाबरतो पाण्याला.
असं कॅमेऱ्यामधून फिरून ठेवा, नाचू द्यायला नाही.
ए ए ढग कुठे आहेत?
हा मोर एकदा जायला.
15 minutes later.
तर हाय गाईस, <laughs> तर आत्ता जस्ट आम्ही स्विमिंग पूल वगैरे मस्त नाचून वगैरे, डीजे डान्स वगैरे मस्तपैकी नाचून वगैरे झालो आहे. जस्ट इथंच आता सगळा झालेला आहे कार्यक्रम आमचा मस्तपैकी, बघू शकता. आता कोणच नाही इथं, कारण का आता इव्हिनिंगचं आमचं जेवण आलं आहे. अर्धे पब्लिक गेलेले आहे बघा इथे वरती. तर मी पण आता मस्तपैकी जातो. म्हणे निघाला काय डायरेक्ट? हा भाव दाखवतो आमचा भाव येते, भाव येते. एक पब्लिक आहे इथं. पहिलाच गेंडा दिसलाय.
तर हाय गाईज, मी आता आलो आहे घरी, Farmhouse हून आता घरी आलो आहे. आणि तिथे मला कसं एंडिंगचा ब्लॉग मला तिथे बनवायला भेटला नाही, कारण का जरा कॅमेऱ्याचा इश्यू झाला आणि माझा आवाजाचा पण जरा हे झालं आहे, चेंज झालं आहे, म्हणजे बसला आहे एकदम. आणि आता समज आवाज येतच असेल, माझा आवाजच येत नाही. आणि जर मग का Farmhouse चं बोलायला गेलं तर Farmhouse आहे, जसे आम्हाला ऑनलाईन फोटो वगैरे पाठवलेले तसंच सेम आहे, तसेच भेटलेले आम्हाला रूम वगैरे सगळे क्लीन वगैरे आहे. फक्त एवढा इश्यू आहे की तिथे एकदा स्टाफ वगैरे काही एवढा आहे नाही, दोघं तिघच आहेत फक्त, बाकी एवढं काही नाही. आणि जर तिथे काय फिरायचं वगैरे आहे, कारण का बाजूला रिवर आहे आणि वॉटरफॉल पण आहे बाजूलाच. आता कसं त्या वॉटरफॉलला वगैरे नदीला त्या काहीच पाणी नाही रिव्हरला, त्या त्यामुळे काही एवढं काय आम्ही फिरलो नाही, फक्त Farmhouse मध्येच होतो. आणि जर का तुम्ही जात असाल तर ह्या सीझनला तर जाऊ नका, रेनी सीझनला जर गेलात तर मग चांगलं आहे, एकदम फिरण्यासारखं आहे बाजूला पण. आणि जर तिथे तुम्हाला जायचं असेल तर मी त्यांची नंबर वगैरे ॲड्रेस वगैरे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते चेकआउट करून तुम्ही विजिट. आणि जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.